मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून संतोष देशमुख यांच्या हत्येचे नाव नवीन खुलासे बाहेर पडत आहेत. आरोपींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतले होते, त्यांच्यावर कोर्टात सुनावणी देखील झाली होती. मात्र आता नवीन बातमी समोर आली आहे, ती म्हणजे संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणी 3 महिने उलटले असतानाही आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. यावरून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी आरोपींना संरक्षण मिळत असल्याचा आरोप केला आहे आणि या प्रकरणात त्वरित कारवाईची मागणी देखील केली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येला 3 महिने उलटले आहेत. मात्र अद्याप या गुन्ह्यातील आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. एकीकडे कृष्णा आंधळे हा फरार असल्याचे बोललं जात आहे, तर दुसरीकडे आरोपी कृष्णा आंधळे हा त्याच्या मित्रासह नाशिकमध्ये बाईकवरून फिरत असल्याचा दावा करण्यात आला. पण पोलिसांनी हा दावा फेटाळत तो कृष्णा आंधळे नाही असे पोलिसांनी सांगितले. आता या प्रकरणावर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना कृष्णा आंधळेसह विविध मुद्द्यांवर विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी भाष्य केले, कृष्णा आंधळे फरार आहे हे दुर्दैवी, फरार आरोपी अद्याप सापडत नाही. संतोष देशमुख बाबतीत जाणून बुजून केले जाते की काय असं वाटतंय. खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपींना गाड्या आणि घरे दिले जातात. काहींना पळवून लावण्यात पोलिसांचा हात आहे. यातील आरोपींना फाशी होणार म्हणजे होणारच, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी केली आहे. संतोष देशमुख यांचे आरोपी सापडत नाही, मात्र इतर सापडतात, हा भेदभाव आहे. हे सरकार असे की भ्रष्टाचारांची पार्टनरशिप करणारं सरकार आहे. तू माझं मी तुझं असं करण्याचा प्रयत्न करत आहे. संतोष देशमुख यांच्या विषयाला वळण देत आहे. त्यांना संतोष देशमुख प्रकरणाचे लक्ष हटवायचंय हे सत्य असून आम्ही समर्थन करत नाही. राजकीय लोक यात घुसले की आमच्यासारख्या सामाजिक लोकांना अडचणी येतात. हे एकमेकांचं असे लोक अडवतील हे बाहेर येत आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येत असून सरकार संशयाच्या भोवऱ्यात अडकणार आहे. आत बऱ्याच गोष्टी शिजत आहेत. या सगळ्यात तुमच्यामुळे आमचे नुकसान होत आहे, असेही मनोज जरांगे म्हणाले. मित्रांनो, कोण कोण यात सामील आहे? पोलीस खरंच आरोपीची बाजू घेऊन त्यांना मदत करत आहेत की नाही हे देव जाणे. मात्र संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली आहे आणि हत्या केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाची काय आणि कशी अवहेलना केली हे आपण काही दिवसापूर्वी फोटोमधून पाहिलंच आहे आणि व्हिडिओमधूनही पाहिलं. मात्र भीती या गोष्टीची वाटते की एखाद्याचा खून करून त्याच्या मृतदेहाला एन्जॉय केले जातं. मित्रांनो, विचार करा, ही कोणती मानवी भावना आहे आणि यातून काय सिद्ध होते? थोडा विचार करण्यासारखे, कारण एवढे क्रूर आणि भावनाहीन मानव असू शकत नाही आणि नसावाही. सदर घटनेतील आरोपी कृष्णा आंधळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे फरार असून पोलीस त्याचा शोध करत आहेत. देशमुख प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडसह विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुलेसह आणखी 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मात्र कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. पोलिसांकडून आंधळेचा कसून शोध चालू आहे. काही दिवसांपूर्वी आंधळे जिवंत असेल का असा प्रश्न होता.
अशातच बुधवारी नाशिकमध्ये कृष्णा आंधळेला पाहिल्याचे समोर आले. नाशिकमधील गंगापूर रोडवर कृष्णा फिरत असल्याचे नाशिककरांनी सांगितलं होतं. या माहितीची दखल घेत पोलीस आंधळेचा शोध घेण्यासाठी तत्पर झाले आणि त्याचा शोध सुरू झाला. नाशिकमधील गंगापूर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर तो व्यक्ती कृष्णा आंधळे नसल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. कालपासून जो व्यक्ती कृष्णा आंधळे आहे असं सांगितलं जात होतं तो व्यक्ती आंधळे नसल्याचं समोर आलं आहे. दिवसभराच्या शोध मोहिमेनंतर नाशिकमध्ये कृष्णा आंधळे असल्याचा पुरावा पोलिसांना सापडला नाही. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा तिथे राहणाऱ्या गीतेश बनकर या व्यक्तीने केला होता. या दाव्यानंतर काल दिवसभर पोलिसांनी शोध मोहीम राबवली. अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे देखील पोलिसांनी तपासले. ज्या व्यक्तीने कृष्णा आंधळे याला पाहिले होते त्या व्यक्तीने केलेल्या वर्णनानुसार पोलिसांनी शोध घेतला. एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात प्रत्यक्षदर्शींनी केलेल्या वर्णनाचा व्यक्ती सापडला, मात्र तोच कृष्णा आंधळे असल्याचा पुरावा नाही. नक्की काय प्रकार आहे? खरंच पोलिसांना हा आरोपी सापडत नाही की जाणीवपूर्वक त्याला लपवले जात आहे? जसे जरांगे सांगतात त्यानुसार हा प्रश्न आहे. मात्र मित्रांनो, या प्रकरणामध्ये जे कोणी सामील आहेत त्या सर्वांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी आणि हे प्रकरण संपूर्णपणे न्याय व्यवस्थेच्या न्यायवृत्तीने संपुष्टात यावे. यावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.